और सर काय प्रकार घडला या ठिकाणी नानापेठेमध्ये एका तरुणाची अतिशय निर्गुणपणे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि काय प्रकार आहे आणि कशातून हा प्रकार साधारणपणे पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्राईम ऑफ एसी असं दिसतंय की दोन आज्ञात इस्मांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता या ठिकाणी सर्व तपास पथकं काम करत आहेत फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे याच्यासाठी आयुष्य गणेश कुंभकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डी बीच्या टीम्स आहेत त्यासुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत याबाबत आत्ता मी तुम्हाला याबाबतची माहिती आत्ता सांगू शकत नाही तो जो गुन्हा होता त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत कशा पद्धतीने एक चा ते एकमेकांशी ओवरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्याबाबतचा तपास चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता वाच्यता काय किती वाजता आहे साधारण साधारण पाहुणे आठची गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लासवरनं परत येत होता प्लास वरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंट मध्ये हा प्रकार घडलेला ज्याच्यामध्ये दोन अज्ञात दिसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग तर तुम्ही आता सांगितलं की वनराज अंधेकरची हत्या झाली होती त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आज त्याचा काही सहभाग होता का हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही परंतु तरी देखील याच्याबाबत अधिक सफल तपासण करत आहोत अगदी बरोबर आहे तो जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला तर याच्या बाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का याच्या बाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत कारण एक एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की आ, हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळपळीने काम करून त्याच्यावरती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असत आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतय आता तुम्हाला तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे तर तपास आमचा चालू आहे म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे तपास होऊ द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा सीसीटीव्ही फुटेज त्याच्याबद्दल मी आता कुठली वाच्यता करू शकत नाही पुरावे प्राप्त होऊ द्या दिसू द्या काय झाले फिर्यात दाखल होऊ द्या तक्रार दाखल होऊ द्या आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल काही फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेजवरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढल पुढील तपास चालणार आहे कुठलीही शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही शक्यतेचा बेसिसवरती पोलीस यंत्रणा काम करत नसते तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल त्याला कोणालाही सोडण्यात देणार नाही याच्याबद्दल आता माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात तर किंवा मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत नाही मुलगा आहे का अशी माहिती समोर इतकी आहे आणि गणेश कोमकरचे सध्या काय आयुक्त कुठे असते गणेश कोमकर हा आत्ता जेलमध्ये आहे म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेलमध्ये आहे याच्या व्यतिरिक्त आत्ता काही आपल्याकडं मुद्दा नाही लगभग पौने लगभग पौने आठ के आसपास के नाना पेट इस एरिया में जहां पर ये जो लडका आहे आयुष गणेश इसका घर घर के नीचे बेसमेंट है और बेसमेंट में ये घटना घटी है जिसमें दो अज्ञात एसेलेंट्स ने आके उस पर फायरिंग किया है फायरिंग के बाद उसे ससून हॉस्पिटल लेके ले जाना पड़ा है उसके बाद में वहाँ पर उसको डॉक्टर ने उसको डेड डिक्लेयर किया है जो दो अननोन एक्यूज है जो एसेलेंट है आ, उनके बारे में कुछ इन्फॉर्मेशन हमको प्राप्त हुई है मिली है उसको लेकर हम लोग आगे इन्वेस्टिगेशन कर रहे हैं इस पूरे जांच में लगभग छः क्राइम ब्रांच के टीम और उसके साथ में जोनल जो जोन वन है उनके सारे पुलिस स्टेशन के डी टीम भी काम कर रहे हैं और जल्द ही इसका पूरा, पूरा सुलझा हुआ रूप देख के इसमें जो जो जिम्मेदार है वो तो हर किसी को कानून के स्ट्रिक्टेस्ट पॉसिबल वे से हम लोग उनको ट्रीट करेंगे इतना मैं कह सकता हूँ